काशी ही नगरी प्रत्यक्ष देवादेव महादेवांनी निर्माण केलेली नगरी आणि सगळ्यात आवडती नगरी महादेवांची. आणि आजही त्या ठिकाणी बांधवांनो काशी विश्वेश्वराचं भव्य असं मंदिर आहे. प्रत्यक्ष महादेव त्या ठिकाणी वास्तव्य करतायत आज सुद्धा. परंतु बांधवांनो, शेकडो वर्षापूर्वी घटना अशी घडली की महापापी राक्षस औरंगजेबानं काशी विश्वेश्वराचं मंदिर पाडलं आणि त्यावेळी बांधवांनो प्रत्यक्ष महादेवाच्या भक्ताला महादेवांनी सांगितलं की औरंगजेबानं जरी मंदिर पाडलं तर मी विटामध्ये नाही आणि दगडामध्येही नाही, तर मी माझ्या भक्तांच्या हृदयामध्ये आजही आहे. आणि एवढंच नाही बांधवांनो, प्रत्यक्ष या दुष्ट औरंगजेबाला देवादेव महादेवांनी स्वप्नामध्ये दृष्टांत दिला होता की तू माझं मंदिर पाडलंस, परंतु माझं वास्तव्य आजही काशीमध्ये आहे आणि भक्तांच्या हृदयामध्ये मी आहे आणि तुझ्या पापाचा घडा आता भरत आलाय. प्रत्यक्ष ही घटना दिल्लीच्या दरबारात घडली होती आणि बांधवांनो, हा सगळा दृष्टांत प्रत्यक्ष महादेवांनी आपल्या भक्ताला सांगितला. अशी रहस्यमय घटना, काशी विश्वेश्वराच्या मंदिराचं असं रहस्य आज आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर देव आहे तरी कुठं हे नक्की आपल्याला कळेल. आणि व्हिडिओला नक्की कमेंट द्या, ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, मुघल बादशानं औरंगजेब मुघल बादशाह यानं काशी विश्वेश्वराचं मंदिर पाडलं आणि या मंदिराच्या जागी बांधवांनो मस्जिद बनवली होती. आणि त्यावेळी काशीमधील लोक म्हणू लागली की देवादेव महादेव काशी सोडून निघून गेले. सगळीकडे चर्चा चालू झाली. परंतु त्या ठिकाणी एक भोला नावाचा भक्त होता. तो महादेवांचा पुजारी होता, वयस्कर होता, वय झालेलं होतं. प्रत्येक क्षण तो महादेवांची भक्ती करत होता. त्याला काळजी पडली आता महादेव इथं नाहीत, परंतु त्याचा विश्वास होता की महादेव इथेच आहेत. झोप त्याला लागत नव्हती रात्रीची. आणि स्वप्नामध्ये एके दिवशी भगवान शिवशंकरांनी त्याला दर्शन दिलं. भगवान शिवशंकरांनी स्मित हास्य केलं आणि महादेव म्हणाले त्या पुजाऱ्याला, अरे मंदिर तोडलं औरंगजेबानं, मी गेलो नाही, माझी जी ओळख आहे ती विटामध्ये नाही, तर मी माझ्या आवडत्या प्रत्येक भक्ताच्या हृदयामध्ये आहे. स्वतः महादेव म्हणाल्या त्या ठिकाणी. आणि तुला जर माझी परीक्षा घ्यायची असेल तर तू घेऊ शकतो. हे सगळं सांगितल्यानंतर देवादेव महादेव त्या ठिकाणी गुप्त झाले. आणि दुसऱ्या दिवशी हा भोला लवकर उठला आणि तो परीक्षा घेऊ लागला. बघा महादेव इथं आहेत का, त्यासाठी तो काशीच्या गल्लीबोळातून फिरू लागला आणि लोकांना विचारू लागला की महादेव दिसले का. काही लोक म्हणू लागली की महादेव काशीमध्ये नाहीत, निघून गेले, मंदिर पाडलं. तर काही लोक त्याला म्हणू लागली की महादेव गंगेच्या किनाऱ्यावरती असणारे जे मच्छीमार आहेत त्यांच्याबरोबर हास्य आणि विनोद करतायत अशी बोलू लागली. परंतु या भोला नावाच्या भक्तानं विचार पक्का केला होता, देवानं सांगितल्याप्रमाणे परीक्षा घ्यायचीच, देव आहेत का इथं. हे सगळं झाल्यानंतर या भोलानं निश्चय केला आणि ज्या ठिकाणी हे मंदिर होतं अस्ताव्यस्त पडलेल्या दगडी विटा आणि त्या खिंडारामध्ये हा जाऊन भोला त्या ठिकाणी बसला. म्हणजे भिंतीचं खिंडार तिथं जाऊन बसला. डोळे झाकले आणि महादेवांचं तो नामस्मरण करू लागला. बराच वेळ निघून गेला, समाधी लागली त्याची. बघा एवढी त्याची भक्ती अफाट होती या महादेवांच्या बद्दल. आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी बांधवांना एक साधू आला. त्या साधूची केस गंगेप्रमाणे वाढलेली, त्याच्या डोळ्यामध्ये जणू अग्नी ते होतोय. साधू हसत त्या ठिकाणी म्हणाला, कहाणी ऐकणार का रे भोला? शिवजीची कहाणी आहे. भोलानं हा म्हटलं. आणि त्या ठिकाणी साधू म्हणाला, साधू सांगतोय त्या ठिकाणी की औरंगजेबानं ज्या वेळेला मंदिर तोडलं त्यावेळी शिव गंगेला म्हणाले की मंदिर मी पुन्हा बनवेल, परंतु माझ्या भक्तांचा जो विश्वास तुटला ना तर माझ्या काशीचं काय होईल. त्याच वेळी बांधवांनो गंगा म्हणाली, असं कसं काय? अशी घटना त्या ठिकाणी घडल्यानंतर बांधवांनो औरंगजेब सुद्धा दिल्लीला हैराण झालता. त्यावेळी तो साधू सांगतोय सगळी घटना की मंदिरातलं जे शिवलिंग आहे त्या सुद्धा त्याच जाग्यावरती आहे, परंतु ते लोकांना दिसत नाही. आजही त्या ठिकाणी प्रत्येक रात्री शिव येतात आणि गंगेबरोबर भस्म आरती करतात. अहो, हे सगळं ऐकून भोलाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं आणि संपूर्ण काशीमध्ये ही चर्चा भोलानं पसरवल्या, स्वप्न सगळीकडे सांगितलं. प्रत्येक जण त्याचं हे बोलणं ऐकण्यासाठी उत्सुक होऊ लागला, उत्सुक झाला प्रत्येक जण. प्रत्येक जणाला तो सांगू लागला की शिवजी आजही मंदिराच्या जागेवरती आहेत. हे सगळं ऐकून लोकांचा त्या ठिकाणी जोश वाढला. परंतु बांधवांनो, अशीच एक घटना गंगेच्या किनाऱ्यावर सुद्धा घडली बघा. कारण गंगेच्या किनाऱ्यावर असलेले जे नावाडी आहेत त्या ठिकाणी सांगू लागले की अमावस्येच्या रात्री गंगेच्या पाण्यावरती अद्भुत असा प्रकाश दिसतो, जसं की भगवान शिवशंकराची आरती चालू आहे. अहो, गावातील लोक त्या ठिकाणी म्हणू लागले की हा संकेत म्हणजे भगवान शिवशंकराचा आहे. परंतु बांधवांनो, विचार करा, त्याच दिवशी दिल्लीच्या बादशाच्या दरबारात एक रात्री औरंगजेबाला स्वप्न पडलं आणि ह्या स्वप्नामध्ये एक लांब जटा असलेला साधू औरंगजेबाच्या सिंहासनाजवळ जवळ आला आणि हा साधू त्या ठिकाणी म्हणाला की तू मंदिर तोडलं माझं, पण तू भगवान शिवशंकराला नाही आहात. भगवान शिवशंकर आजही काशीमध्ये आहेत, प्रत्येक भक्ताच्या हृदयामध्ये आहेत. अरे अखंड विश्व निर्माण करणारा मी आहे, प्रत्यक्ष भगवंत त्या ठिकाणी सांगतात साधूच्या रूपामध्ये. अरे दुष्टा, तुझा काळ संपलाय, तुझ्या पापाचा गडा भरलाय. हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर औरंगजेबाला जाग आली आणि ताडकन औरंगजेब उठून बसला आणि आपल्या सेवकांना बोलवलं आणि विचारलं की अरे शिव अजूनही काशीमध्ये आहे का रे? संपूर्ण दरबार चुप राहिला, काहीच बोलाना कोणी. कारण बांधवांनो, काशीमध्ये सुद्धा अशा चमत्कारिक घटना त्यावेळी घडत होत्या. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये चर्चा चालली होती. त्याच वेळी काशीमध्ये भोला भक्ताने ना सगळ्या लोकांना हे सांगायला चालू केलं की महादेव त्या ठिकाणी आजही आहेत. सगळ्यांना तो सांगू लागला की काशी ही महादेवांची नगरी आहे, आपल्याला जशी तशी बनवायची, मंदिर बनवायचे आपल्याला, असं सांगू लागला तो. लोक त्या ठिकाणी जमा झाले, सगळी हजारो लोक त्या ठिकाणी जमा झाली. ज्या ठिकाणी मंदिराच्या भिंती पडलेल्या होत्या त्या ठिकाणी जमा झाली आणि त्या ठिकाणी खोदल्यानंतर बांधवांनो एक शिवलिंग त्या ठिकाणी मिळालं. शिवलिंग प्रकट झालं तिथं लोकांनी खोदाय चालू केल्यानंतर. काशीमध्ये हर हर महादेवच्या घोषणा झाल्या. लोकांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू त्या ठिकाणी आले की महादेव त्या ठिकाणी आहेत. आणि बांधवांनो, ही खबर औरंगजेबाला मिळाली की हे शिवलिंग परत सापडले म्हणून. तो परेशान झाला आणि त्यानं काशीवर हमला करण्याची बघा परत तयारी केली, आक्रमण. आणि हजारो सैनिक त्यांनी काशीवर आक्रमण करण्यासाठी पाठवलं. काशीच्या जवळ सैन्य आलं औरंगजेबाचं आणि त्याच वेळी त्या ठिकाणी एक भयानक वादळ आलं. विजांचा कडकडाट चालू झाला, ढगांचा आवाज येऊ लागला आणि भयंकर असा पाऊस पडू लागला. आणि त्या पावसामध्ये ढगांचा आवाज आल्यानंतर विजा अक्षरशः पडल्या आणि औरंगजेबाचं कित्येक सैन्य जळून मृत्युमुखी पडलं. दोन विजा पडल्या होत्या सैन्यावरती, कित्येक सैन्य त्या ठिकाणी जळून गेलं.
आणि सगळीकडे घबराट पसरली, घाबरू लागलं सैन्य, पळापळ चालू झाली आणि अक्षरशः सैन्यांनी त्या ठिकाणी हार मानली. अहो, इतिहासकार सांगतात की ही भगवान शिवशंकराची माया होती. स्वतः भगवंतानं रक्षण केलं परत नगरीचा त्या, आणि परत काशीचं एक नवीन युग त्या ठिकाणी चालू झालं आणि भव्य असं मंदिर उभं राहिलं पुढं आणि नित्य नियमानं त्या ठिकाणी आरती होऊ लागली, भस्म आरती. आणि बांधवांनो, काशीची जी भक्ती ही पूर्ण भारताला एकतेचा संदेश देते. आजही त्या ठिकाणी काशी विश्वेश्वराचं मंदिर आस्थेचं प्रतीक आहे. सत्य आणि विश्वास कोणीही मिटू शकत नाही बघा. सत्याला आणि विश्वासाला कुणीही मिटू शकत नाही. आजही आपण गंगेच्या किनाऱ्यावरती जर बसलो तर भगवान शिवशंकराचं स्मित हास्य आपल्या कानावरती पडतं. महादेव त्या ठिकाणी सांगतात, काशी माझी आहे आणि मी येथे आहे. बांधवांनो, काशीमधील हवा आत्म्याला जागृत करते, जीवनाला परमात्म्याकडे घेऊन जाते. काशी ही तपस्यांची भूमी, भगवान शिवशंकरानं निर्माण स्वतः केली नगरी. आणि हा दिवस म्हणजे बांधवांनो, भगवान शिवशंकराने त्रिशूळाचा एक झंकार मांडला या भूमीवरती, झंकार मारला आणि काशी भूमी पवित्र केली. तर बांधवांनो, या काशीच्या भूमीमध्ये भव्य असा यज्ञ त्या ठिकाणी केलेला आणि या यज्ञातील बांधवांनो दिव्य त्रिशूळानं स्पर्श केला आणि त्यावेळेपासून काशीला मोक्षाचा दर्जा मिळाला. आणि त्याच वेळी भगवान शिवशंकर म्हणाले की जो भक्त या भूमीवरती येईल, माझं नाव घेईल मनापासून, त्याच्या आत्म्याला या ठिकाणी मुक्ती मिळेल. काशीमध्ये ज्याचा मृत्यू होईल तो माझ्या जवळ येईल, हे वचन प्रत्यक्ष देवादेव महादेवांनी दिले. म्हणून बांधवांनो, काशी ही भूमी अतिशय पवित्र आहे. प्रत्यक्ष महादेव त्या ठिकाणी आजही वास्तव्य करीत आहेत. तर बांधवांनो, असा हा रहस्यमय चमत्कार काशी नगरीमध्ये घडला. या दृष्टांतांना आपल्याला एकच घ्यायचे बांधवांनो, शरीर हे आपलं पंचमहाभूतापासून बनले आणि देवाचा अंश प्रत्येकामध्ये आहे बघा. आणि भक्तीच्या माध्यमातून तो आपल्याला जागृत करायचा आहे. देव कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहणार आहेत, यात शंका नाही. त्यामुळे देवाची भक्ती ही मनापासून करा. आणि सुंदर ही अशी रहस्यमय माहिती जर आवडली असेल ना आपल्याला, तर एक चॅनलला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू धर्मासाठी, सनातन धर्मासाठी नक्की या चॅनलवरची माहिती आपण ऐका आणि आम्हाला कमेंट ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.